तालुक्याचे सुपुत्र, नगर जिल्ह्याचे भूमिपुत्र, महाराष्ट्राचे शूरवीर संदीपजी गायकर आपल्यातून गेले. अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर ती जी बातमी कळाल्यानंतर वाऱ्यासारखी सगळ्यांना खूप अशा दुःखद गोष्टीचा सगळ्यांना दुःख झालं. खऱ्या अर्थाने दहा दिवसापूर्वीच तो परत ज्यावेळेस युद्धाची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस त्याला मेल आल्यानंतर तो तात्काळ जॉईन झाला आणि त्याला वीरमरण आल्यानंतर त्यांचा पार्थिव ब्राह्मणवाडा गावामध्ये आणला. संपूर्ण महाराष्ट्रामधून हळहळ व्यक्त करत असताना प्रत्यक्ष आम्ही सगळे अकोलेकर त्याच्या शेवटच्या दर्शनासाठी आम्ही तिथे उपस्थित होतो. शासकीय इतमामामध्ये त्याला अंत्यसंस्कार झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व उद्योगमंत्री सामंत साहेब यांनी आम्हाला मेसेजद्वारे कळवलं की आम्ही उद्या आपल्या पक्षाच्या वतीनं आणि सरकारच्या वतीने आपण त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आपण तिथे उपस्थित होणार आहे. उद्योगमंत्री सामंत साहेब, त्यांच्याबरोबर जुन्नरचे आमदार सोनवणे साहेब, पक्षाचे सचिव राम रेपाळे साहेब व आम्ही सगळे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आम्ही कुटुंबाच्या सांत्वनपर भेट घेतली. ज्यावेळेस आपला करता मुलगा घरातून जातो त्यावेळेस त्या आईवडिलांचे दुःख अक्षरशः आमच्या सामंत साहेबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आणि लहान बाळ असताना साधारणतः दीड वर्षाचा मुलगा आहे त्यांचा आणि पत्नी दीपालीताई यांनी जे धीर जो जो कॉन्फिडन्स दाखवला की आज माझा संदीप भाऊ गेलाय, तुमचा सगळ्यांचा भाऊ गेलाय, तरी मी आज मला शेवटी देशासाठी तो गेलाय आणि म्हणून मला सक्षमपणे मला हे कुटुंब, मुलगा, आई वडील यांना सांभाळ करायचा आहे. हे ऐकल्यानंतर अक्षरशः सगळ्यांचं मन सुन्न झालं आणि म्हणून आज सगळ्या आमची सगळ्यांची जबाबदारी आहेच आहे त्यांना आधार देणं. परंतु शिवसेना पक्षाच्या वतीने, सरकारच्या वतीनं आम्ही काही मागण्या आमच्या उद्योगमंत्र्यांका आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांकडे आम्ही मागण्या मांडल्या की ह्या कुटुंबासाठी आपण काय केलं पाहिजे. सर्वात प्रथम ती आज त्यांना आज दीपाली ताईंना एवढा मोठा आज मुलाचं शिक्षण करायचंय, दोन सासू सासऱ्यांना त्यांचं आज वृद्धापकाळ त्यांचं सुरू झालेलं त्यांना सांभाळायचंय, तर सर्वात महत्त्वाचं त्या कुटुंबाला आधार म्हणून प्रथम जबाबदारी आहे की त्या कुटुंबाला राहण्यासाठी घर हे सरकारकडून झालं पाहिजे.
ही प्रमुख मागणी आम्ही त्या निवेदनामध्ये दिली. दीपालीताईला हा संसार चालवायचा आहे, पुढे सगळ्या मुलाचं शिक्षण घ्यायचं आहे. आज तिला शिक्षण तिचं मिडियम शिक्षण आहे, तरी पण तिला शासकीय नोकरी मिळावी ही एक मागणी आम्ही तिच्या शिक्षणाप्रमाणे तिला एक शासकीय नोकरी मिळावी ही एक मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. आज आज संदीपसारखे अनेक जवान अकोला तालुक्यातील शहीद झाले. त्या जवानांची स्मृती कायम आपल्यामध्ये राहते, त्यांची प्रेरणा या तालुक्याने ह्या आपल्या सगळ्या युवकांनी घ्यावी म्हणून आम्ही सगळ्या जणांनी एक निर्णय केलेला आहे. आम्ही थोड्याच दिवसामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन आपण एक स्मृती दिन, तालुक्यामध्ये एक स्मृती दिन, जे काही सगळ्या कोणत्या गावचा जरी जवान गेला असेल तर तो शेवटी तालुक्याचा आहे, म्हणून तालुक्याची एक जबाबदारी असते की त्यांच्या त्या ज्या काय आठवणी आहे, त्यांनी जे काही देशासाठी मरण पत्करलेलं आहे, ते वीर मरण झालेले आहे आणि म्हणून त्यांच्या त्यांना आपण कुठेतरी नतमस्तक झालं पाहिजे, त्यांच्या आठवणी आपल्यामध्ये दरवळत राहिल्या पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे. म्हणून तालुक्याच्या ठिकाणी कायम वर्षातून एक कार्यक्रम सगळ्यांच्या वतीनं करण्याचं आम्ही एक सगळे प्रायोजित सगळे राजकीय आम्ही एकत्र येऊन आम्ही ह्या भूमिका मांडणार आहे. आम्ही सगळेजण तो कार्यक्रम करू, परंतु त्या कुटुंबाला आधार म्हणून त्या कुटुंबाला ज्या काय बेसिक गोष्टी आहेत त्या सरकारच्या वतीनं आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच थोड्या दिवसांनी एक पाच सहा दिवसांनी आम्ही आदरणीय शिंदे साहेबांना भेटून पुन्हा एकदा ह्या विषयावरती चर्चा करून घर, दीपालीताईला नोकरी आणि त्या कुटुंबाला अजूनही सक्षमतेने आधार म्हणून शेवटी एक मुलाकडून मुलाचं स्वप्न असतं की आपला आईवडिलांना सांभाळणं, आपला प्रपंच करणं, चांगल्या सगळ्या गोष्टी करणं, परंतु तो देशासाठी शहीद झाला आहे. नक्कीच त्याची जी काय मागची जबाबदारी आहे, कुटुंबाची जबाबदारी आहे, ही आमचे नेते, आमच्या राज्याचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे सरकारच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी मला वाटतं ह्या कुटुंबाला नक्कीच एक आधार म्हणून हे काम करण्याचं काम आम्ही सर्व सरकारच्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून नक्कीच करू आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची आमची सर्वांची भूमिका राहील, एवढंच मी सांगतो. आणि पुन्हा आपले कैलासवासी संदीपजी गायकर यांना मी पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो. तालुक्याचे.